एन ओ सी तुम्हाला ग्रामसेवक म्हणा किंवा पोलीस पाटील तुम्हाला देणार नाहीत. जर तुम्ही पोल्ट्रीसाठी असंच गेले ना बँकेत की मला लोन हवंय तर तुम्हाला लोन मिळणार नाही. डॉक्युमेंट्स जरी कमी असला ना तरी ते तुम्हाला बँकेच्या बाहेर काढतील की तुमचा हा डॉक्युमेंट, म्हणजे त्यांना तुम्हाला कर्ज देण्यात काहीच इंटरेस्ट नाही आहे. त्याच्यासाठी तुम्हाला शेड असं करावं लागेल की ती हवा गावात शिरायला नको किंवा ती हवा कुठल्याच वस्तीमध्ये पसरायला नको. नमस्कार, Malhar Agro Farm ह्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मी सौ पूनम प्रवीण पाटील स्वागत करते. आपले ट्रेनिंग बेसवर व्हिडिओ चालू आहेत, सगळ्यांनाच माहिती आहे फ्री टे ट्रेनिंगचे. तर मागच्या काही व्हिडिओमध्ये आपण बोललो आहोत की व्यवसाय करत असताना कुठल्या प्रकारचा करायचा किंवा कशासाठी करायचा, कोणत्या पर्पजने करायचं, हे आपण सगळं बघितलं. भरपूर जण व्यवसाय करत असताना सगळ्यांचा माइंडसेट असतो की मला व्यवसायाला लोन हवं आहे, कारण सगळ्या घरातच सगळा पैसा असतो किंवा घरातल्याच पैशाने सगळ्यांचं होतं असं नाही. भरपूर जणांना लोन हे लागतंच, मग तो व्यवसाय कुठलाही असो, मग ते पाणीपुरीची लाडी असो, वडापावची लाडी असो, भाजी पाल्याचा व्यवसाय असो, काहीही असो, तर त्याच्यासाठी तुम्हाला लोन हे लागतंच. फंड हा कुठून तरी हवाच असतो ना, सगळ्यांनाच घरात सगळे पैसे असतील असं नसतं. आणि वाढवायचा म्हटला म्हणजे बरेच जण तीच ट्रिक यूज करतात की फंड घेऊ. खूप जणांनी मला फोन पण केले होते की ताई मला लोन हवंय तर लोन कसं मिळेल असं म्हणून. जर तुम्ही पोल्ट्रीसाठी असंच गेले ना बँकेत की मला लोन हवंय तर तुम्हाला लोन मिळणार नाही, ही वास्तविकता आहे. कारण पोल्ट्री हा व्यवसायामध्ये मर खूप आहे, नुकसान खूप आहे. जे करतायत नेहमीचं त्यांना तर माहितीच असेल. त्याच्यामध्ये छुपे धोके खूप जास्त आहेत, त्याच्यामुळे याच्यासाठी बँक तुम्हाला कधीही डायरेक्टली लोन देत नाही. बँक ही खूप क्युऱ्या काढेल, छोट्या छोट्या गोष्टींसाठी तुम्हाला वापस पाठवू शकते की नाही लोन नाही मिळणार असं म्हणून. तुम्ही जेव्हा व्यवसाय करायचं हे ठरवताना तर पहिल्यांदा तुमच्या व्यवसायाचं नाव डिसाईड करा की तुमच्या व्यवसायाला तुम्हाला कुठलं नाव द्यायचं आहे, देवाचं असो कुठलंही काहीही असो, पण कुठल्या नावाने तुमचा व्यवसाय तुम्हाला करायचा आहे. आता तुम्ही म्हणाल मी छोट्या प्र प्रमाणात करतो किंवा मोठ्या प्रमाणात, असं नाही. नाव डिसाईड केल्यानंतर सगळ्यात अगोदर उद्यम आधार काढा. ते ते सहज कुठेही काढून मिळतं. तुम्हाला जर असं वाटत असेल की कुठून करू, कसं करू, तर ते तुमच्या सेतू असेल, सी एस सी सेंटर असेल तुमच्या इथे, एक उद्यम आधार म्हणून एक वेबसाईट आहे त्याच्यावरून पण ते तुम्हाला काढता येतं, किंवा आपलं सरकार पो म्हणून एक पोर्टल आहे त्याच्यावरून पण तुम्हाला उद्यम आधार काढता येईल, किंवा ऑनलाईन कुठल्याही ही प्रकारे बरेचसे ॲप्स असे आहेत की ज्याच्यावरून तुम्ही उद्यम आधार काढू शकतात. उद्यम आधार तुम्हाला काढावाच लागेल. त्याच्यानंतर जर तुमचे शेतीवर तुम्ही व्यवसाय करणार असाल, जर तुम्ही कुक्कुटपालन हे तुमच्या शेतावर करणार असाल तर त्याचा तुम्हाला सातबारा हा लागेलच. सातबाराचा उताराही तुम्हाला काढून ठेवावा लागेल. हे सगळ्या गोष्टी आपल्याला बँकेसाठी किंवा तुम्हाला जे लोन हवं आहे त्याच्यासाठी हे सगळे कलेक्शन्स करतोय आपण की तुम्हाला काढावं लागेल. आणि जर तुम्ही म्हणाल की माझ्याकडे शेत नाही आहे किंवा शेत खूप लांब आहे, शेताला जाणं येणं अशक्य आहे, तर तुमचं गावाबाहेर म्हणा किंवा काही अंतरावर जिथं वस्ती कमी आहे किंवा नाहीच आहे अशा ठिकाणी जर तुमचा प्लॉट आहे तर तुम्हाला त्याचा आठ नंबरचा उतारा लागेल. हे दोन गोष्टी तुम्हाला असू द्यावे लागतील. एक तर शेत असेल तर सात बाराचा उतारा किंवा प्लॉट असेल तर आठ नंबरचा उतारा. त्यातल्या त्यात जर तुम्ही खेडेगावात असाल तर तुम्हाला ग्रामपंचायतकडनं ना हरकत दाखला घ्यावा लागेल, म्हणजेच ज्याला आपण इंग्लिशमध्ये एन ओ सी म्हणतो. तर ही तुम ह्या गोष्टीही तुम्हाला कलेक्ट कराव्या लागतील. आणि जसं मी तुम्हाला सांगितलं होतं शेडच्या बांधकामच्या व्हिडिओमध्ये की शेडचं बांधकामची दिशा कशी असली पाहिजे, तर सहसा करून त्यावेळी तुम्ही ही पण गोष्ट लक्षात ठेवा की शेडची जी हवा आहे ती गावात तर नाही शिरत आहे ना, किंवा गावामध्ये बरेच जण असतात की खूप स्वतःच अस्वच्छ असतात, ते शेडही खूप अस्वच्छ ठेवतात किंवा ते जी घाण निघते शेडमधली ती पण ते कुठेतरीच चुकीच्या ठिकाणी टाकतात ना, त्याच्यामुळे गावामध्ये दुर्गंधी पसरते. किंवा बरेचसे असे आजार पण आहेत कुक्कुटपालनाचे, जसे म्हणतात ब्लड बर्ड फ्लू वगैरे, की त्याच्यामुळे तो आजार माणसांमध्ये पण पसरतो. आता ते पसरतो नाही पसरतो ती गोष्ट सेकंड आहे, पण मग कसं असतं गावाकडचे लोक किंवा लोक म्हटलं म्हणजे ते घाबरून राहतात आणि मग याच्यामुळे तुम्हाला एन ओ सी मिळणार नाही. त्याच्यासाठी तुम्हाला शेड असं करावं लागेल की ती हवा गावात शिरायला नको किंवा ती हवा कुठल्याच वस्तीमध्ये पसरायला नको, या प्रकारचा तुम्हाला सगळ्या गोष्टी कराव्या लागतील. एन ओ सी तुम्हाला ग्रामसेवक म्हणा किंवा पोलीस पाटील तुम्हाला देणार नाहीत, ही गोष्ट अगोदरच लक्षात ठेवा. त्याच्यानंतर तुम्हाला परत तुमच्या व्यवसायाच्या नावाचा एक शिक्का बनवून घ्यायचा आहे. जर तुम्ही अंडे विक्री करणार असाल तर तुम्ही अंड्यांवरही तो शिक्का छापून तुम्ही अंडे सेल करू शकतात. मी वाटल्यास टाकेल, माझ्याकडे पण मी बनवलेला आहे अंड्यांवर शिक्के मारण्यासाठी. तर ते म्हणजे एक तुमचा ब्रँड होऊन जातो. तुम्ही कशी मार्केटिंग करता हे तुमच्यावर असतं, पण मी एक छोटीशी इन्फॉर्मेशन सांगितली. एक शिक्का बनवून घ्या आणि हे सगळे डॉक्युमेंट्स जेव्हा किंवा शिक्का तुमच्याकडे तयार झाला, सगळे डॉक्युमेंट्स तयार झाले आणि जर तुम्ही म्हणताय की तुम्हाला कुक्कुटपालन, कारण बरेच जण काय म्हटल्यानंतर लगेच त्याच दिवशी कुठे व्यवसाय सुरू करत नाहीत, किंवा मी बऱ्याचदा सांगितलेलं आहे की डायरेक्टली व्यवसाय सुरू करू नका, हजार पाचशे दोनशे असे पक्षी डायरेक्टलीच करू नका, थोड्यापासून सुरुवात करा. थोड्याला मोठं व्हायला वेळ लागणारच आहे, तर तोपर्यंत पण मग तुम्ही अकाउंट आजच तयार करून घ्या आणि बिझनेस अकाउंट तयार करा. जसं की करंट अकाउंट असतं तर त्या त्या अकाउंटला तुम्ही तुमच्या बिझनेसचं नाव द्या, ना की तुमच्या नावावर. पण हो, त्याच्यासाठी डॉक्युमेंट्स जे मी हे बाकीचे सांगितले ते परत ज्याच्या नावावर म्हणजे प्रोप्रायटर जो राहणार आहे त्यात तुम्हाला आधार कार्ड, त्यातच तुम्हाला पॅन कार्ड वगैरे लागेल. आणि त्याच्यानंतर जर तुम्ही कुणाकडनं पक्षी पण घेणार असाल किंवा कुणाकडनं तुम्ही फीड पण घेणार असाल थोड्याफार पक्ष्यांसाठी तर ते पण तुम्ही ऑनलाईनच घ्यायचं आहे, जेणेकरून तुमचं अकाउंट चालू दिसायला पाहिजे किंवा तुमच्या अकाउंटमधून व्यवसाय होतोय हे लोकांना दिसायला पाहिजे. जर तुम्ही पन्नास हजार पण ठेवलेला असेल ना त्याच्यामध्ये, तर तुम्हाला त्याच्यातनं कधी पाच हजार काढायचे आहेत किंवा कुणाच्या याच्यातनं तुम्हाला परत दहा हजार डिपॉझिट करायचे आहेत, लगेच लगेच नाही ट्रान्सफर करायचं, एक एक दोन दोन दिवसाचा गॅप करून असे मित्र पकडा किंवा असे नातेवाईक पकडा, नाही तर तुम्ही मित्रांना दिले की बाबा माझं अकाउंट ट्रान्स ट्रान्झॅक्शन दिसायला पाहिजे म्हणून तुम्ही तुमच्या मित्राला पन्नास हजार टाकले आणि त्याने खुशाल तिकडूच खर्च करून टाकले आणि तुम्हाला वाऱ्यावर सोडून दिले की दे बस बाबा तू बोंबलत, मी तुला देईल नाही देईल. मग ते तुम्ही रिक्वेस्ट करत बसाल, तुम्ही म्हणाल ताई मी तुम्ही सांगितलं होतं म्हणून मी माझ्या मित्राच्या ह्याच्यावर टाकलं आणि तुम्ही तो पैसे देत नाही, असं काही व्हायला नको. तशा मित्राला बिलकुल पैसे देऊ नका. एक तर फॅमिली मेंबर्सच शोधा कोणी की ज्यांना तुम्ही पैसे टाकतायत. आणि हो, पैसे जेव्हा तुम्ही सेंड करता ना त्याच्या खाली नोट येतं, ॲड नोट म्हणून, त्याच्यामध्ये तुम्ही फीड फीड दिलं असं म्हणून जर पैसे घेतले असतील तर तुम्ही पक्षी विकले म्हणून मेन्शन करा, किंवा प पैसे घेत असाल तर असं प्रत्येक गोष्टीचं नोट त्याच्यावर टाकत राहा की फीड घेतलं. एक तर तुमच्या वडिलांची जागा असेल, कुणाची जागा असेल तर एक भाडे करार करून घ्या वाटल्यास, तर त्याच्यावरून तुम्हाला दर महिन्याला तुम्ही रेंट देताय असं दाखवा, किंवा जागेचं रेंट जातंय, लाईट बिल जातंय त्याच्यातनं, लाईट बिल तर लागेलच, छोटी मोठी कुठलीही गोष्ट असो लाईट बिल तर लागतंच, तर लाईट बिल जातंय, फीड जातंय, मेडिसिन्स जरी घेतले तर तुम्हाला त्याच्यावरूनच करायचं आहे. की एनिथिंग कुठलाही गोष्ट असेल, तुम्ही अंडे विक्री करो किंवा बाहेरून पक्षी घेतले असतील, पक्षी विकले असतील, पक्षी घेतले असतील, कुठलाही छोटा मोठा सगळा व्यवहार तुम्हाला त्याच्यावरूनच करायचा आहे. इवन इतर तुमच्या घरातलाही जरी करायचा असेल तरी तुम्ही तो व्यवहार त्याच्यावरूनच करा. तुमच्या दृष्टिकोनात ना हा तुम्ही पन्नास हजार जरी महिन्याला इकडे तिकडे पसरवले ना, तुम्ही दहा वेळेस पण ट्रान्झॅक्शन केले तरी बँकेच्या हिशोबाने ते एक दीड लाख रुपयाचं ट्रान्झॅक्शन तुमचे दर महिन्याला झालेले असतील, पन्नास साठ हजार दीड लाखापर्यंत तुम्ही जसे करतायत तसे. ते बँकेला हे नाही माहिती की तुम्ही हाच पैसा इकडे तिकडे फिरवतायत, पण बँकेला हे माहिती आहे की तुमचा पैसा फिरता आहे, तुमचा व्यवसाय व्यवस्थित चालू आहे, बँकेच्या नजरेमध्ये हे असतं. तर बरं, हे सगळे अकाउंट तयार, डॉक्युमेंट्स तयार झाले, तुमचं अकाउंट पण तयार झालं. व्य ज्या दिवशी तुम्हाला व्यवसायासाठी लोन हवं असेल, सुरुवातीला तर तुम्हाला छोटं मोठं तुमचं स्वखर्चानेच शेड तयार करावं लागेल, स्वखर्चानेच तुम्हाला व्यवसाय थोडा मोठा करावा लागेल. याच्यासाठी तुम्हाला सात आठ महिने जातील, सात आठ महिन्याचा पिरियड याला लागतोच. हा पिरियड गेल्यानंतर तुम्ही जेव्हा बँकेमध्ये, हे बघा बँकेवाल्यांना एक डॉक्युमेंट्स जरी कमी असला ना तरी ते तुम्हाला बँकेच्या बाहेर काढतील की तुमचा हा डॉक्युमेंट, म्हणजे त्यांना तुम्हाला कर्ज देण्यात काहीच इंटरेस्ट नाही आहे. ही गोष्ट पण लक्षात ठेवा, कारण कुक्कुटपालन हा व्यवसाय असा आहे की याच्यामध्ये फसगत खूप होते, आपली पण होते, तर त्याच्यामुळे ते गॅरंटी घेत नाहीत. आणि सगळ्यात मोठं, तुम्ही जर म्हणत असाल की तुमचं जागा जी आहे ती रेंटल आहे, तर रेंटल जागेला रेंटल जागेला कधीच लोन मिळत नाही, ही गोष्ट पण लक्षात ठेवा. कारण तो तुम्हाला तो जो एक्झामिन करायला आलेला असतो ना तेव्हा तो तुमची जागा बघतो, त्याच्यामुळे तुमचा जर व्यवसाय फसला, काही कारणास्तव तुमचा व्यवसाय बंद पडला आणि जर तुम्ही ते पैसा भरू शकले नाही तर तो त्या जागेवर गेल्यानंतर त्याला पुढे काहीच दिसणार नाही. किंवा ज्या ठिकाणी तुम्ही रेंटच्या ठिकाणी जिथं तुम्ही व्यवसाय केला असेल त्याचा मालकही सांगेल की तो गेलेला आहे म्हणून, तो थोडी ना तुमचं लोन भरणार आहे. त्याच्यामुळे बँकवाले तुम्हाला भाडेतत्वाच्या जागेवर लोन देणार नाही, ही पण गोष्ट लक्षात ठेवा. या छोट्या छोट्या गोष्टी आहेत पण खूप महत्त्वाच्या आहेत. तर तुम्हाला खूप केअरफुली सगळ्या डॉक्युमेंट्स जमा करावं लागणार आहेत. हे सगळेच डॉक्युमेंट्स तुम्हाला व्यवस्थित लागतील. त्याच्यानंतर तुमचं सगळ्यात मेन गोष्ट तर अशी आहे की तुम्ही तुमचा व्यवहार बँकेत कसा ठेवताय. भाडेतत्वावर जर तुम्हाला लोन घ्यायचं पण असेल, जर तुम्हाला बँकेचा मॅनेजर तुमचा साडू भाऊ कोणी असेल तरच तुम्हाला लोन मिळेल, याच्या व्यतिरिक्त लोन मिळणार नाही. काका पण असला वगैरे, काका चुलता कोणी चुलत भाऊ तरीही मिळणार नाही. हां, बायकोकडची फॅमिलीकडचं असेल तर तुम्हाला नक्कीच लोन मिळेल, ही गोष्ट तेवढीच खरी. पण ह्या ज्या गोष्टी आहेत, छोट्या छोट्या गोष्टी आहेत, खूप महत्त्वाच्या आहेत. व्यवसाय करत आहात तर पूर्वतयारी खूप गरजेची आहे. पूर्वतयारी करून कुठला पण व्यवसाय करा. आणि हे सगळं ट्रान्झॅक्शन वगैरे बघितलं ना तर तुमचं एक I T R तयार होतो, त्याच्यानंतर तुमचं एक पेमेंट स्लिप तयार होते की तुमचं व्यवस्थित बिझनेस चालू आहे. तर त्या बिझनेसनुसार जर तुमचे महिन्याला तुमचं प्रॉफिट जर बँकेला दिसला ना की तीस हजार आहे, चाळीस हजार आहे, ती इतर कितीही असो, मग बँकेला तुम्हाला दहा वर्षासाठी पाच वर्षासाठी तुम्हाला पाच सहा लाखाचं दहा लाखाचं लोन द्यायला जड नाही. मी त्याच्यासाठी सांगते कारण बॉयलरसाठी खूप खर्च लागतो, गावरानला तरी खूप कमी खर्च लागतो किंवा मुक्त संचार पद्धतीने करून आपण गावरान पक्षी पाळू शकतो. पण जर तुम्हाला बॉयलर करायचं असेल, लेअर farming करायची असेल, कारण प्रत्येक व्यवसाय आपण छोट्यावरच समाधानी नाही राहू शकत, कधीतरी तो व्यवसायाला मोठा दर्जा द्यावाच लागणार आहे. त्याच्यासाठी तुम्हाला फंड तर लागेलच. मग सगळाच फंड घरात असतो असं नसतं. आणि जेव्हा तुम्ही लोन काढता ना तेव्हा तुम्ही तुमचा व्यवसायही व्यवस्थित करतात. काळजी असते तुम्हाला एक की तुम्हाला लोन फेडायचं आहे म्हणून. आणि एकदाच तुमचा जर सिव्हिल व्यवस्थित झाला, असं करून चालत नाही, भरपूर लोक बुडवण्यामागे लागतात. पण जर तुम्ही तुमचा सिव्हिल व्यवस्थित ठेवला, जर तुमचं पहिलं लोन तुम्ही व्यवस्थित फेडलं ना, तुमचं पहिलं लोन फिटल्यानंतर दुसरं लोन तुम्हाला इझिली मिळत असतं, तेव्हा तुम्हाला जास्त डॉक्युमेंट्स फिरफिर करण्याची गरज पडत नाही. कुठल्याही बँकेमध्ये जेव्हा तुम्ही ठरवलं की तुम्हाला अकाउंट तयार करायचं आहे ना, तर नॅशनलाइज बँकेमध्येच अकाउंट ओपन करा. त्याचं कारण असं, लोकल बँक्स जे असतात त्याच्यामध्ये व्याजदर खूप लवकर असतं. ते तर उलट तयारच असतात तुम्हाला लोन देण्यासाठी, ते इझी लोन देतात, पण त्यांचं व्याजदर खूप जास्त असतं आणि ते व्याजदर आपल्याला फेडणं खूप महागात पडतं. नॅशनलाइज बँकेचं असं पण असतं की वरून गव्हर्नमेंटकडनं जर कुठली योजना आली तर ते योजनेमध्ये आपण बसू शकतो. त्याच्यामुळे अगोदरच नॅशनलाइज बँकेमध्येच ओपन करा, चांगली बँकमध्येच ओपन करा, जिथला व्यवहार किंवा जिथं तुमच्या ओळखी आहेत. बँकेत ओळखी असणं आणि दुसरं म्हणजे सी एची ओळख असणं पण खूप गरजेचं आहे. कुठला तरी एक सी ए पकडायचा, त्याच्याकडनं दरवर्षी तुम्हाला आर टी आरचा फॉर्म भरून घ्यायचाच आहे, भरून घ्यायचा. दोन तीन हजार दोन हजार रुपये दरवर्षी खर्च करण्यात काहीच नुकसान नसतं. ह्या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवा आणि व्यवसाय चालू करण्याच्या काही महिन्यां अगोदर हे सगळे प्रयोग करून बघा. तुमचा सिव्हिल व्यवस्थित करा, व्यवस्थित व्यव व्यवसायाला सुरुवात करा. व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. जय जवान, जय किसान, जय छत्रपती शिवाजी महाराज.